म्हणतात ना, स्वप्न त्यांनाच पडतात जे जिवंत असतात. पण जेव्हा तीच स्वप्न मृत्यूत बदलतात तेव्हा काय होतं? आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, नागपूरच्या जरीपटका भागातील एक रात्र, जी एका तरुण अभिनेत्याच्या स्वप्नांचा शेवट ठरली. ही आहे प्रियांशू क्षत्रियची कहाणी, ज्याला जग बाबू छत्री म्हणून ओळखतं. पण तुम्हाला ठाऊक आहे का, त्याच्या मृत्यूमागे किती भयानक सत्य दडलं आहे? सन दोन हजार चार, नागपूरच्या गड्डीगोदाम झोपडपट्टीत रेल्वे ट्रॅकजवळ एका गरीब मजुराच्या घरी एक मुलगा जन्माला आला. नाव होतं प्रियांशू क्षत्रिय. तीच ती बस्ती जिथं स्वप्न नाही जगली जात, फक्त जगणं निभावलं जातं. प्रियांशूचे वडील रोज मजुरी करत. आई आणि तीन मोठ्या बहिणी एका छोट्याशा झोपडीत कसाबसा संसार चालवत होत्या. पण प्रियांशू वेगळा होता. त्याच्यात काहीतरी होतं जे त्याला सगळ्यांपासून वेगळं बनवत होतं. फुटबॉल. होय, फुटबॉलच त्याचं पहिलं प्रेम. रेल्वेच्या रुळांजवळ तुटलेल्या प्लास्टिकच्या बादलीला लाथ मारत तो मोठ्या मैदानांची स्वप्न पाहायचा. आणि मग दोन हजार वीस मध्ये त्याच्या आयुष्यात एक वळण आलं. दिग्दर्शक नागराज मंजुळे गड्डीगोदाम बस्तीमध्ये आले होते, एका चित्रपटासाठी पात्र शोधत. चित्रपटाचं नाव होतं झुंड. नागराज मंजुळे यांनी जेव्हा प्रियांशूला फुटबॉल खेळताना पाहिलं तेव्हा लगेच समजलं, हाच तो मुलगा ज्याचा शोध घेत होते. महानायक अमिताभ बच्चन यांच्यासोबत प्रियांशूला मिळाली बाबू छत्रीची भूमिका आणि जगभरात लोक त्याला बाबू छत्री म्हणून ओळखू लागले. पण चित्रपटाच्या यशानंतरही प्रियांशूचं आयुष्य काही सोपं नव्हतं. त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल होते आणि त्याला नशेचीही सवय लागली होती. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, मंगळवारची रात्र. साधारण बारा वाजले होते. प्रियांशूच्या घराच्या दारावर टकटक झाली. दारात उभा होता त्याचा मित्र ध्रुव लालबहादूर साहू, वय वीस वर्ष, कुख्यात गुन्हेगार. चल रे यार, प्यायला जाऊया, ध्रुव म्हणाला. प्रियांशूला काही संशय आला नाही. शेवटी ध्रुव तर त्याचा मित्रच होता. दोघं नेहमी एकत्र दारू प्यायचे. रात्रीच्या अंधारात दोघं मोटरसायकलवर निघाले. त्यांचे ठिकाण होतं जरीपटका परिसरातील एक सोडून दिलेलं घर.
गजानन नगरच्या जवळ एक निर्जन इमारत, जिथं क्वचितच कोणी यायचं. रात्रीचे एक वाजले होते. दोघं त्या सुनसान घरात पोहोचले. सोबत होती दारूची बाटली आणि कदाचित काही नशेचं सामान. सुरुवातीला सगळं ठीक होतं. शा, दोस्ती, मस्ती. पण हळूहळू नशा चढू लागला आणि मग सुरू झाली ती चर्चा, जी दोस्तीला वैरात बदलणार होती. पैशांचा विषय, एक जुना वाद जो महिन्यांपासून सुरू होता. तू माझे पैसे परत दे, ध्रुव ओरडला. काय पैसे? मी तुला काही देणे नाही, प्रियांशूचा संतापलेला आवाज. वाद वाढला, शिवीगाळ झाली आणि मग मी तुला मारून टाकेन, प्रियांशू ओरडला. हीच होती ती शेवटची चूक जी प्रियांशूने केली. पहाटेचे साधारण तीन वाजले होते. गजानन नगर परिसरातून आरडाओरड ऐकू आली. स्थानिकांनी पाहिलं, एक तरुण अर्धनग्न अवस्थेत, प्लास्टिकच्या तारांनी बांधलेला, रक्ताने माखलेला, जमिनीवर पडून तडफडत होता. लोकांनी लगेच पोलिसांना कळवलं. जरीपटका पोलीस ठाण्याची टीम घटनास्थळी पोहोचली. प्रियांशूला तात्काळ मेयो हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तपास सुरू झाली. क्राईम सीनवर पोलिसांना मिळाले काही पुरावे. गल्यावर चाकूचे खोल घाव, डोक्यावर दगडाचे ठसे, हातपाय तारांनी बांधलेले आणि जवळच रक्ताने माखलेला दगड. पण सर्वात मोठा प्रश्न होता, खुनी कोण? प्रियांशूची बहीण शिल्पा हिने पोलिसात तक्रार दाखल केली. तिने सांगितलं की प्रियांशू शेवटचा ध्रुव साहू सोबत दिसला होता. पोलिसांनी लगेच ध्रुवची शोधमोहीम सुरू केली. जरीपटका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अरुण क्षीरसागर यांच्या टीमने सहा तासांच्या आत ध्रुवला अटक केली. सुरुवातीला ध्रुवनं सर्व नाकारलं, पण जेव्हा पुरावे समोर ठेवले तेव्हा तो कोसळला. चौकशीत ध्रुव साहूनं कबूल केलं, आम्ही दोघांनी खूप प्यायलं होतं. मग जुन्या पैशांच्या वादावरून भांडण झालं. बाबूनं मला धमकी दिली आणि झोपी गेला. मला भीती वाटली की तो उठल्यावर मला मारेल, म्हणून मी त्याचे हातपाय तारांनी बांधले आणि मग चाकून गळ्यावर वार केला. तो ओरडू लागला म्हणून मी दगडानं डोक्यावर मारलं. घाबरलो आणि तिथून पळून गेलो. हेच होतं ते भयंकर सत्य.
ज्यानं एका मैत्रीला रक्तरंजित केलं. पण ध्रुवला ठाऊक नव्हतं, ही एक चूक त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणार होती. पोलिसांनी ध्रुव साहूवर कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल केला. जेव्हा प्रकरण न्यायालयात आलं, तेव्हा संपूर्ण कहाणी समोर आली. सरकारी वकिलानं युक्तिवाद केला, ही पूर्वनियोजित हत्या आहे. ध्रुवनं प्रियांशूला असहाय अवस्थेत ठार मारलं. तो आधीपासूनच कुख्यात गुन्हेगार होता. तर बचाव पक्ष म्हणाला, ही अचानक घडलेली घटना होती. दोघंही नशेत होते. हे आत्मसंरक्षण होतं. पण पुरावे स्पष्ट होते, फुटेज, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि फॉरेन्सिक रिपोर्ट. सगळं ध्रुवच्या विरोधात होतं. प्रियांशू क्षत्रिय, ज्याला जग बाबू छत्री म्हणून ओळखत होतं, फक्त एकवीसव्या वर्षी या जगातून निघून गेला. एक मुलगा जो गरिबीतून उठून बॉलिवूडपर्यंत पोहोचला होता. अमिताभ बच्चनसारख्या महानायकासोबत काम केलं होतं. फुटबॉलच्या माध्यमातून आपली स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होता. पण समाजातील वाईट प्रवृत्ती, नशेची सवय, चुकीची संगत आणि पैशांचा मोह यांनी त्याला परत त्या अंधारात ढकललं, जिथून तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता. ही फक्त प्रियांशूची नाही, तर त्या हजारो तरुणांची कहाणी आहे, जे चुकीच्या मार्गावर जाऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतात. आपण असा समाज तयार करू शकतो का, जिथं बाबू छत्रीसारख्या मुलांना दुसरी संधी मिळेल, जिथं मैत्री द्वेषात बदलणार नाही? विजय बारसे सरांनी स्लम सॉकरच्या माध्यमातून शेकडो मुलांचं आयुष्य बदललं. प्रियांशूही त्याच मुलांपैकी एक होता. पण एका रात्रीच्या चुकीच्या निर्णयानं सगळं संपवलं. ही आहे गुन्हेगारी सत्यकडून एक सत्यकथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे अजून लोक या सत्याला जाणून घेतील. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही घेऊन येत असतो अशीच अंगावर काटा आणणारी सत्यकथनं. लक्षात ठेवा, आयुष्यात प्रत्येक निर्णय तुमचं भविष्य ठरवतो. प्रियांशू बाबू छत्री क्षत्रियच्या आत्म्याला शांती लाभो. तर भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत सुरक्षित राहा. क्यू.